आता जाणार आहोत अकोल्यामध्ये. सध्या तिकडे थंडी पडायला सुरुवात झाली आहे. मात्र या थंडीतही अकोल्यातलं राजकीय वातावरण तापतंय. याचं कारण आहे येणाऱ्या महापालिका निवडणुका. दुसरीकडे स्थानिक नागरिकांनी मात्र विकास कामं झाली नाहीये अशी खंत व्यक्त केली आहे. त्यांनी शहरातल्या समस्यांचा पाढाच वाचलाय. अकोल्याचं राजकारण नेमकं कसं असणार आहे, कशी असतील समीकरणं, ऐकूया आपण आता अकोलेकरांकडूनच.
नोव्हेंबर महिना उजाडला आणि नोव्हेंबर महिन्याचा पहिलाच आठवडा अकोलेकरांसाठी गुलाबी थंडी घेऊन आला. मात्र या गुलाबी थंडीतही अकोल्याचं वातावरण अतिशय गरम आहे आणि या गरम वातावरणाचं कारण आहे होऊ घातलेली निवडणूक. कारण अकोल्याच्या प्रत्येक चौकात जे आहे ते राजकीय चर्चा घडत आहेत आणि या राजकीय चर्चेतून Akola शहराचे प्रश्न आणि पुढचं राजकारण कसं असेल असं अकोलेकर त्यावर चर्चा करतात. आपण आहोत सातव चौकातल्या प्रसिद्ध पोहेवाल्याकडे, जिथे मोठी गर्दी जी आहे ते सकाळीच अकोलेकर मोठ्या प्रमाणात करत असतात. याच पोह्याच्या ठिकाणी आपण अकोलेकरांना गाठतोय आणि काय त्यांच्या अपेक्षा आहेत आपण त्यांना विचारूयात. की दादा माझ्यासोबत आहेत आता इकडे, आपण त्यांना विचारूया. तुम्ही अकोल्यात राहता, काय प्रश्न अकोल्याचे तुम्हाला वाटतात?
अकोल्याचे प्रश्न एकच आहे की अकोल्याचं सगळ्यात पहिले रोडचं काम, बाकी development साठी आहे, बाकी काहीच नाही. अकोल्याची development सगळ्या इकडनं थोडीशी थांबलेली आहे. आपल्याला असं वाटतं की नवीन जे इलेक्शन होईल त्या हिशोबाने नवीन जे इलेक्शन होईल त्या हिशोबाने आता जे नवीन निवडणूक होणार आहे, चार वर्ष बरखास्त होती, त्यानुसार आता नवीन development, रस्त्याचे कामं हे सगळे नवीन झाले पाहिजे.
काय वाटतं अकोल्यात कोणतं काम व्हायला पाहिजे?
आता हे बघा, इकडे न्यू तापडिया नगरमध्ये जाताना हा जो पूल अजून तयार झाला नाही आहे. न्यू तापडिया नगरमधले लोकांच्या शाळेसाठी खूप त्रास होत आहे, दवाखान्यासाठी त्रास होत आहे आणि इकडे आम्हाला क्रिकेटसाठी ग्राउंड नाही आहे, एकही ग्राउंड व्यवस्थित नाही आहे खेळायला आणि रस्ते अजून चांगले झालेले नाही आहेत. सगळ्या उमेदवारांनी या निवडणुकीत एकच मतदात्यांनी एकच हे करायचं आहे की बुवा हे सगळे कामं होत असतील तर त्या पार्टीला मतदान करावे.
नाही, नगरसेवकच जर मुख्य भूमिकेत नसेल तर तो कामं कसं तरी कसं पार पाडणार आहे. तर आता सध्या जसं यांनी सांगितलं की आपला न्यू तापडिया नगरमध्ये जे येण्या येण्या जाण्याचा जो प्रश्न आहे त्या त्यामुळे लोक खूप त्रस्त झालेले आहेत. तर मला तरी वाटते आता आम्ही या एरियामध्ये राहतो तर त्या ते कामं मार्गी लागायला पाहिजे.
अगर नगरसेवक मा- मागच्या ती साडेतीन वर्षापासून नसल्यामुळे नाल्यांचे कामं, रोडांचे कामं, लाईटिंगचे कामं. आता आम्ही न्यू तापड्या नगरमध्ये राहतो. मा न्यू तापड्या नगरपासून पूल पुलापासून जे राईट साईडला रोड जाते ते फक्त लाईटिंगचे पोलचे कामं चालू केले होते, पण तेव्हापासून ते थांबून आहे अजून बी. म्हणजे क कमीत कमी सहा महिन्यापासून मा थांबलेलं आहे. त्या रोडला एक लाईटिंग नसल्यामुळे भीतीची अवस्था असते. रात्री लोक स पायदल जातात. त्या रोडचं अजूनपर्यंत पुलाचं काम नाही झालं तर मग.
बरेचसे कामं जे आहेत मा जे पेंडिंग कामं आहेत त्यांना काही रस्ता लागतच नाही आहे आणि मु- आणि मुख्य कार्यकर्ताच नसल्यामुळे काही कामांना अ, ताकद जी भेटायला पाहिजे ताकदही भेटत नाही आहे आणि लक्ष देणारे कोणी प्रॉपर लक्ष दे देऊ शकत नाही आहे.
दादा, साडेतीन वर्ष झाले Akola शहराला महापौर, उपमहापौर किंवा नगरसेवक नाही, तर नगरसेवक असताना आणि नगरसेवक नसतानाचा हे दोन्हीची तुलना कशी कराल तुम्ही?
आतापर्यंत तर आम्ही जे तुलना करावं ते सारखीच दिसून राहिली ना. साफसफाईचा विषय तर दूर दूर लोक नाही आहे. हा नगर विकास असो, हा Umri सातव चौक ते उमरीचा रोडची कंडिशन जर पाहिली तर केव्हाही पाणी येऊ, पावसाळ्यात येऊ, उन्हाळ्यात येऊ, केव्हाही येऊ, त्या नाल्याच्या खाली पूर्ण पाणी राहील. चार वेळा तो नाला बांधला, आतापर्यंत ते पाणी अजूनही नाल्यात नाही जात, सगळं सगळं रोडवरून वाहतूक होते, त्या नाल्याच्या पाण्यातून वर जावं लागते लोकांना. हे झाली Umri ते जठारपेठ रोडची कंडिशन. सेम रस्ता टावर चौकपासून तर इकडे येणारा ऑर्बिट हॉस्पिटल, आयकॉन हॉस्पिटल, त्या रोड बी सेम कंडिशन तशीच तशी आहे. नगर विकास असो का नसो त्याचा काही फरक नाही पडत, फक्त टॅक्स घेणे चालू आहे. तो टॅक्स आम्ही चुपचाप देतो आहे, कोणाला तरी द्यावा लागते, कोणतरी हाय बसलेला, बस त्याची वाहतूक आम्ही देतो आहे. रोड टॅक्स नाही, पाणी टॅक्स आहे, कर टॅक्स आहे, सगळे टॅक्स घेणं चालू आहे. साफसफाई नाही आहे, नाल्याची साफसफाई नाही, प्लस कचरा जागोजागी ढीग लागलेले आहेत. कुठेही गेलं दवाखान्याच्या आजूबाजूने गंदगी पहा तुम्ही, ना दवाखान्यावाले स्वतःही त्याची काळजी घेतात ना महापालिका त्याची काळजी घेते.
जे प्रश्न जे आहेत ते जसे तसे आहेत, काही फरक पण नाही पडला काही.
म्हणजे यंत्रणा असली नसली तरी सारखंच आहे.
समस्या समस्या वाढलेल्या आहेत जास्त, बाकी काही व्यवस्थित
म्हणजे नगरसेवक नाही तर काही फरक पडला का आता?
नाही, काही फरक नाही पडला, जसं तसे येतो. नगरसेवक असो की नसो, जे काम होणार ते होतच ते, जसं तसे असतं, बाकी काही फरक नाही पडला काही.
जो भी आया बस उसने आश्वासन ही दिया, विकास कुछ नहीं हुआ अभी तक के यहाँ पर.
भ्रष्टाचार बढ़ा है क्या?
भ्रष्टाचार तो यहाँ पर है ही. आज आकोट का ब्रिज दिन भर में पांच बार लॉक होता, पांच बार, किसी का भी ध्यान नहीं है उसकी तरफ. हम लोग बहुत परेशान होते हैं जाने के अंदर भी और आने के अंदर भी, किसी का ध्यान नहीं है उसके तरफ.
यंत्रणा जी आहे, महापालिकेची यंत्रणा होती तेव्हाही तेच प्रश्न होते आणि जेव्हा नगरसेवक, महापौर, उपमहापौर होते तेव्हाही अकोलेकरांचे प्रश्न तेच होते. आणि या सर्व ह्याच्यात अकोलेकरांचं जगणं तसंच आहे, अकोलेकरांचे प्रश्न तसेच आहेत. नवीन येणारी जी सत्ता असेल त्यांच्याकडून अकोलेकरांना अपेक्षा आहे की मायबाप सत्ताधाऱ्यांनो, आमचे प्रश्न आता तरी सोडवा आणि अकोल्याचा विकास करा. उमेश अरुणे, ABP Majha, Akola.